काल भुजबळांची सभा झालेली आहे आणि या सभेतनं भुजबळांनी अनेक टीका देखील केलेली आहे, तर दुसरीकडे सरकारच्याच कार्यपद्धतीवर संशय देखील व्यक्त केलेला आहे. ज्या पद्धतीने सरकार कुणबी प्रमाणपत्र नोंदणीचे दाखले शोधत आहे त्यांवरती भुजबळांनी टीका केलेली आहे. कसं पाहता?
मी रात्री प्रवास करत येत असताना भुजबळ साहेबांच्या वेगवेगळ्या व्हिडिओज ते मी पाहिले. त्यांनी ज्या ठिकाणी ओबीसीच्या संदर्भात म्हणजे मेळाव्यामध्ये भाषण केलं ते भाषण पण मी ऐकलं, पण सरकारवर टीका केलं तर जे तुम्ही सांगताय ते व्हिज्युअल मी ऐकलं नसेल, म्हणजे ऐकलं नाही ॲक्च्युली. तर आता असं आहे की त्यांनी मनोज जरांगे पाटील किंवा आरक्षणासंदर्भात जे काही टीका टिप्पणी केली ते मी ऐकलं. शेवटी परवाच्या दिवशी म्हणजे पाहिलं सुद्धा तुम्ही, परवाच्या दिवशी सभागृहामध्ये मराठा आरक्षणावर चर्चा होत असताना सर्वांना आम्ही विनंती केलेली आहे बोलत असताना की कोणीही कोणावर टीका करताना ओबीसी मराठा असे दोन वितुष्ट निर्माण होतील असा प्रयत्न करू नये. आमची पण दोघांना पण विनंती आहे, जरांगे पाटलांना विनंती आहे, भुजबळ साहेबांना पण विनंती आहे की अशा पद्धतीनं दोन समाज विचलित होतील असं कोणीही वक्तव्य करू नये. आणि राहिला सरकारवर नाराजीचा असलेला त्यांचा प्रश्न जो तुम्ही विचारलाय, तर त्यांना जो अनुभव मांडायचा होता तो त्यांनी वैयक्तिकरित्या मांडला, पण सरकारमध्ये ते सध्या मंत्री आहेत आणि मला असं वाटते की हे भूमिका त्यांनी का मांडली याचं उत्तर ते स्वतःच त्यांनी दिलं.
पर पर वारंवार राष्ट्र
एकूणच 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 कुणबी प्रमाणपत्र जे मिळत आहे त्यावरनं त्यांनी संशय व्यक्त केला की इतकी प्रमाणात कुणबी पत्र कशी काय लगेच मिळत आहेत, खोटे कुणबी पत्र प्रमाणपत्र दिले जात आहेत. एकूणच या विधानांमुळे युतीमधले आमदार खासदार हे देखील नाराज आहेत भुजबळांच्या या अपरोक्ष टीकेमुळे.
नाही, मी तेच म्हणतोय की <clears throat> टीका टिप्पणी करताना दोन्ही समाजात बॅलन्स राहील असं सर्वांनी बोललं पाहिजे. आता मोठ्या प्रमाणात ओबीसीचे म्हणजे कुणबी प्रमाणपत्र भेटत आहेत, तर मी परवा जर माझं भाषण तुम्ही विधे विधान परिषदेत ऐकलं असेल तर कुणबी असल्याचे अनेक दाखले मराठा समाज संदर्भात मी स्वतः दिलेले आहेत. इथले राजे भोसले नागपूरमधले हे इथे कुणबी आहेत. छत्रपती शिवरायांच्या तत्कालीन इतिहासाच्या संदर्भ साधनामध्ये कुणबी हा उल्लेख आढळतो. त्याच्यामुळे समाजाची मागणी रास्त आहे, पण आमच्या पक्षाची भूमिका ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला न्याय मिळावा. आणि काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तेच सांगितलं की मराठा समाजाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मग वारंवार सरकारकडून सांगताय की ओबीसी समाजाला, मग भुजबळ एवढं का बोलतायत?
आता तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांचं, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
आपण तुमचे मंत्री आहेत, सरकारमध्ये आहेत, त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे, मंत्रिमंडळात बोलले पाहिजे, पण असं का? म्हणजे मुद्दामून तेढ निर्माण करण्याचं काम सध्या सुरू आहे का?
नाही, आमच्या वरिष्ठ पातळीवर त्यांना आता काय मी तितका मोठा नाही की मी भुजबळ साहेबांना ते सांगावं.
अहो तुम्ही प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते आहात.
मी मग माझं उत्तरच ऐका ना, मी अगोदरच सांगितलं की दोन्ही गटाकडून दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य येता कामा नये, हीच मी बोलू शकतो. याच्या पलीकडे मी काय भुजबळ
मिटकरी साहेब
हो अ, भाऊ, जरांगे पाटीलही ओबीसी नेत्यांवर अत्यंत खालच्या शब्दात बोलते, त्यांनाही टीका करायला पाहिजे, त्याच्यावर बोलायला पाहिजे.
साहेबांना फोन लावून असं म्हणू शकणार म्हणजे मी दोघांना पण
तुम्ही फक्त भुजबळांवर बोलून कसं चालणार?
नाही.
मग याचा अर्थ तुम्ही मराठ्यांना सपोर्ट करताय.
अहो उमाटे साहेब, तुम्ही आता आलेत, तुम्ही येण्याच्या पूर्वी मी स्वतः सांगितलंय की जरांगे पाटील असोत किंवा भुजबळ साहेब असोत, दोघांनी एकामेकांवर टीका करू नये. मी कोण्या एका पक्षाची, कोण्या एका समाजाची बाजू घेत नाही आहे. मी पण ओबीसीतला घटक आहे ना, मी पण ते सांगतोय.
मिटकरी साहेब, खासदार अमोल कोल्हेंनी अ, तुमच्या गटावरती जोरदार टीका केली आहे.
दुसरीकडे काल शिंदे समिती
पनवेल मेळाव्यामधून शरद पवार आणि अमोल कोल्हेंनी जोरदार टीका केली आहे तुमच्या गटावर, ajit pawar गटावर.
काय टीका केली त्यांनी?
टीका ते म्हणतात की अ, शरद पवारांनी काय नाही केलं ते माहिती नाही ajit pawar गटाला.
काय केले
मग दादांचं नाव घेतलंय काय कोल्हेंनी? कोल्हे साहेबांना माहीत आहे की कोल्हे साहेबांना शिरूर लोकसभेमध्ये कोणी मदत केली, ते कशासाठी भेटले होते. आणि मला पूर्ण विश्वास आहे की कोल्हे साहेब हे यांना बोलायला लावलं असेल, ते अंतःकरणातून बोलले असतील असं मला वाटत नाही. पण जर ते बोलले तर त्यांना अजितदादांनी काय काय मदत केली हे थोड्या वेळात मी स्वतः आपल्यासमोर येऊन सांगेल.
अ, एक होर्डिंग्स होर्डिंग्स लागले अ, विधान भवन परिसरामध्ये की शरद पवारांनी नेमकं मराठा आरक्षण का दिलेलं नाही, अ, तो बेदरे जो होता आरोपी तो जयंत पाटील आणि शरद पवारांसोबत कसं, असे होर्डिंग्स लागले या परिसरामध्ये.
मिटकरी साहेब, निवृत्त न्यायाधीश जे शिंदे शिंदे समिती
बघावं लागतील होर्डिंग्स, नाही बघितले मी.
एकीकडे अजितदादा म्हणतात की आता शा- साहेबांना थांबलं पाहिजे, वय झालेलं आहे त्याचं, तर दुसरीकडे पवार साहेबांचं असं नुकतंच त्यांना म्हण असं म्हटलंय, मी काय म्हातारा झालोय का?
<laughs> असं आहे, मी काय म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे? पवार साहेब आता मी माझी बाजू सांगतोय,
तुमची बाजू अपेक्षा.
साहेबा साहेबांनी असंही म्हटलंय, मी म्हातारा झालेलो नाही आहे, बऱ्या बऱ्याच लोकांना व्यवस्थित करण्याची ताकद आजही माझ्यात आहे.
माझी बाजू सांगतोय. आता बऱ्याच लोकांना म्हणजे नेमके काय नावाने घेतली आणि की यांना आम्हाला सरळ करायचं आहे वगैरे. त्यांचं वय वर्ष साहेबांचं त्र्याऐंशी आहे. ठीक आहे, शारीरिक शरीर तेवढं प्रत्येकाचं चिरकाल साथ देत नसतं, म्हणून त्या दृष्टीनं त्यांनी थोडा आराम करावा असा सल्ला दादांनी दिला असेल. पण साहेब माणसांशिवाय जगू शकत नाहीत, हे साहेबांच्या जीवनाचं एक वेगळेपण आहे. त्यामुळे साहेबांना फिरण्याचा अधिकार आहे, साहेबांना बोलण्याचा अधिकार आहे, साहेब मोठे आहेत, त्यावर माझ्यासारख्या पामरांनी काय बोलावं? मी पामर आहे.
दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या शिंदे समितीची काल ठाण्यात बैठक झालेली आहे मुख्यमंत्र्यांसोबत आणि यामध्ये चोपन्न लाख एक्क्याऐंशी हजार कुणबी प्रमाणपत्र सापडलेली आहे. त्याचबरोबर त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा या समितीला दर्जा देखील दिला जाणार असल्याचं कळतंय. कसं पाहता एकूणच
शिंदे समिती बरखास्त करा अशी भुजबळ साहेबांची मागणी होती. त्याचं कारण असं होतं की इतक्या मोठ्या प्रमाणात कुणबी समाजाचे जे दाखले भेटत आहेत त्यामुळं कुणबी समाज, ओबीसी समाज नामशेष होईल का अशी भीती भुजबळ साहेबांना आहे. मात्र सरकारकडून जे मुख्यमंत्री महोदयांनी काल सांगितलं की कुणबी समाजाला कुठलाही धक्का ओबीसींना न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर महाराष्ट्राला विश्वास आहे आणि मला चोवीस तारखेच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता हे सरकार मराठा समाजाला न्याय देईल असं माझं वैयक्तिक मत आहे.
त्या त्या समितीला कॅबिनेट दर्जा दिला जाणार आहे.
ते ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी वरिष्ठ मंत्र्यांचा असतो आणि जर दिला जात असेल तर त्यावर आता भुजबळ साहेबांचं पण म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे सगळ्या कॅबिनेट मंत्रिमंडळांनी आणि त्यांना पण बोलावलं पाहिजे आणि त्याच्यानंतर ते काय व्यक्त करतात भावना त्यावर निर्णय घ्यावा. अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना आहे.
आज आज देखील मराठा उपसमितीची बैठक मुख्यमंत्र्यांनी तात्काळ बोलावलेली आहे. चोवीस तारखेची डेडलाईन सरकारला दिलेली आहे जरांगे पाटलांनी आणि या पार्श्वभूमीवरती सरकारी हालचालींना सुरुवात झालेली आहे. आपण युतीतले घटक पक्षातले म्हणजे आमदार आहात, कसं पाहता सरकारमधील एकूणच या?
मी सांगतो, स सरकारकडून परवा संदीपान भुमरे आणि गिरीश महाजन हे दोन्ही सरकारमधले ज्येष्ठ मंत्री जरांगे पाटलांना भेटायला गेले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं सरकार सकारात्मक आहे आणि त्याच वाक्यावर मी पण ठाम आहे, चोवीस तारखेच्या आत मराठा समाजाला हे सरकार न्याय देईल.
ठीक आहे, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.